तर नमस्कार मित्रांनो, तर बघा ह्यो खतरनाक बैल कसलो तयार झालो बघा पाडो. इकडे इचकाना हाणता. तर बघूया कोणावर झुज घेता काय, कोणत्या काय भेटता काय जोडी. इकडे सगळा धुमशान केला ना. बघा ढोराकता पण जोरात हा, तयार पण भारी झालो हा. तर बघूया काय पराक्रम करता होय. बघा बघता इकडे तिकडे या टक्का मका खतरनाकच हा, तयार झालो हा. ढोराक हा बघा, ढोराकता पण जबरदस्त हा. बघितला बैल पण त्यांना बघितला तर आता तो ऐकतच नाही हा. बघा चाललो फॉर्ममध्ये आहे सध्या. बघा झुजागीसाठी जाता फिरा इकडं. बघा लॉस गेलो, मजबूत हा तो. बघा गेलो गेलो सुसाट. थंय वाट काय. तर तो बघा तो गेलो तिकडे पुढे. तर बघतोय आता खंय गेलो तो. तर बघूया आपण तिकडे ते का तिकडे असत तो. तो जाणार नाही घराकडे. ते का झुजा खेळूची अशी हौस इलेली हा, त्यामुळे तो आता घराक जाणार नाही. त्याच्या पाटणा आपण जाऊया. तर हय इलो वाड्यात रिकलो कोणाच्या पाटणकरांच्या वाड्यात. तो बघा तो काय घराक जायत नाही हा. पुन्हाच घुसलो तो, घरात जाऊ मागत नाही हा. डॉन हा डॉन सध्या. हा बघा इकडे फुसकाटता बघा. तर बघा इकडे पिसाळलो आता ह्यो गडी. तर बघा झूज लागता वाटता तर नाही. आता तीन एकटे झाले होय, पण काय झूज काय घेत नाही, घाबरतात वाटतं होय, कारण ह्यो डॉन हा. तर या डॉन का घाबरले ते. तर बघा ते तिकडे होत ते दोघे जण आणि हे इकडे होत. तर ही एक जोडी आहे. तर ते तिकडनं इले ती जोडी.
तो बघा चतुर इलो चतुर, आणि तो पुढे गेलो पाखरो. चतुर चतुर पण आता चाललो घराकडे. आता ह्यांचाच राज्य इकडे. तर बघा आता हे सोडून लावले आहेत, त्यामुळे आता हे पेवतच होत. भरपूर अशी चरवून इले होत. चला हॅलो, हो घरा हो, हॅलो तुमच्या हॅलो. तर हेंका आता मी खाली पिटाळतोय. चल खाली हो, खाली हो. आणि आता ह्यो खंय जाता काय माहीत. फाडी फाडी. तर बघा ह्यो आता चाललो घराक आपल्या, तो चाललो तिकडे. ते काय बघते वाड्यात जाता काय. नाही वाड्यात नाही म्हणता. आता झालो झोळगो. वाड्यात नाही तर बघूया आता खंय जाता. ह्या त्याचो हे तुझो वाडो हा, पण आता तो खंय जाता तो बघूया. वाड्यात नाही जाणार तो, बघता आता. नाही चाललो वाड्यात, वाड्यात चाललो. म्हणजे तसं शानो हा म्हणून काय हरकत नाही, वाड्यात जाता त्या मनात. तर ते का मी वाड्यातच सोडतोय, तर तो वाड्यातच गेलो. चला आता तुमका जर व्हिडिओ आवडलो तर लाईक शेअर आणि कमेंट नक्कीच करा. तर आता ह्यो वाड्यात राहिलो, तर आता मी पण जाते घराक. ह्यो त्याचो वाडो हा बघा, माझी वाकड धरता माझ्याबरोबर. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. तू आता राहू रे.